नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. व्हॅलेंटाईन सर्कलमध्ये विद्यार्थ्यांच्या रूपात चक्क शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, मावळे अवतरले. Valentine Circle English Pre Primary स्कूलमध्ये शिवजयंती साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील कला विभागाचे शिक्षक इंद्रजित चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. चिमुकले विद्यार्थी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, मावळे यांचे वेशभूषा परिधान करून विविध कार्यक्रमांमध्ये भाग नोंदवला. या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण, राजमाता जिजाऊंची शिकवण, संतांची शिकवण करण्यात आली. प्री प्रायमरी स्कूलच्या head of the department Supriya Bomma, Ashwin Bokade, Vaishnavi Gajul, Lavanya Dussa, Santosh Patil यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेच्या मुख्याध्यापिका कल्याणी जियच, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर व नागमणी पेगडा व शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्ष यमुना डिड्डी, सचिव संतोष गड्डाम व उपसचिव नागेश शेंडगे व इतर सर्व संचालक मंडळींनी कौतुक केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंदना कोटा व आभार प्रदर्शन निकिता कुंचपोर यांनी केले.
हिंदवी स्वराज्याचे, त्यासाठी आपली जबाबदारी फार मोठी.